Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. जगभरातील मुस्लिम बांधवांकडून पवित्र अशा रमजान महिन्यात उपवास म्हणजेच रोजे केले जातात. उन्हाळ्याच्या या दिवसात हा रोजा धरणे म्हणजे काही सोपं काम नाही. दिवसभर काहीही न खाता आणि पाणी न पिता केला जाणारा रमजानचा रोजा बऱ्याच वेळा मोठ्यांनाही निभावत नाही. मात्र सोलापूरमधील एका 5 वर्षांच्या चिमुकल्याने रमजानचा हा पवित्र रोजा धरला आणि तो निभावला सुद्धा. मोहम्मद अर्श असे त्या चिमुकल्याचे नाव असून त्याच्या या कृतीचं सर्वत्र कौतुक होत आहे. त्याचबरोबर 6 वर्षीय तिची बहीण अलिजा मेहबूब अली शेख हिनेही काल रमजानचा रोजा पूर्ण केला. जावेद गदवाल यांचे ते नातवंडे आहेत. तर अशा कडक उन्हात सोलापुरातीलच इयत्ता पहिलीत शिकणाऱ्या हुदा सुभान शेख हिनेही आपला पहिला रोजा पूर्ण केला आहे. तसेच सोलापुरातील नई जिंदगी परिसरातील शमा प्राथमिक शाळेत इयत्ता दुसरीत शिकणाऱ्या 7 वर्षीय शिफा सिद्दीकी या चिमुकलीने सुद्धा रमजान महिन्यातील पवित्र रोजा पूर्ण करून अल्लाहप्रती श्रद्धा दाखवून दिली आहे. इस्लाम धर्मात रमजान महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. याला रमजानचा अर्थात बरकतीचा महिना म्हणतात. मनामनातील दरी कमी करून परस्परांमध्ये स्नेहभाव, सद्भाव वाढविणारा, संयम, त्याग, शांती, सहिष्णुता, चांगुलपणा, प्रामाणिकपणा माणसांच्या ठाई रुजविणारा हा महिना आहे. माणसाला वाईटापासून, वासनेपासून शेकडो मैल दूर ठेवणारा हा महिना आहे. या महिन्याचे महात्म्य आणि पावित्र्य सांगावे तेवढे थोडेच आहे. मुस्लिम समाजात पवित्र असणाऱ्या या महिन्यात संपूर्ण महिनाभर दिवसभर पाणी न पिता उपवास ठेवला जातो. या उष्णतेचा मोठ्या माणसांना देखील खूप त्रास होतो. त्यात या चिमुकल्यांनी पहिला रोजा ठेवून आपल्या आयुष्याची सुरुवात चांगल्या प्रकारे व्हावी या हेतूने उपवास ठेवला. त्यामुळे या चिमुकल्यांना कुटुंबातील वडीलधाऱ्या मंडळींनी आशीर्वाद देत त्यांचे कौतुक केले आहे.